सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, ओवी क्रमांक 91 पासून आता सुरुवात करूयात. ते ऊर्ध्व आत्मा निर्मळे अधोर्ध्व सुचिती मुळे बळिया बांधोनी आळे माया योगाचे. निर्मळ ब्रह्मरूप आत्म्याचे ठिकाणी सहज असणारी जी माया, तिच्या खालच्या व वरच्या बाजूस मुळे निघून त्यांना मायारूपी आळ्यात पाणी मिळून ती मुळे बळकट होतात. मग आधिली सदेहांतरे उठती जिये अपारे ते चौपासी घेऊनी आगारे खोलावती. मग खालच्या बाजूस अनंत देह उत्पन्न होतात. ते चार प्रकारचे अंकुर घेऊन जोरावतात. ऐसे भवद्रुमाचे मूळ हे ऊर्ध्वी करी बळ मग आणि यांचे बेंचळ आधी दावी. याप्रमाणे संसाररूपी झाडाचे मूळ ब्रह्माचे ठिकाणी बळकट होऊन नंतर लागलीच अंकुरांना जोर येतो. तेथ चिद्वृत्ती पहिले महातत्व उमलले ते पान वाल्हे दुल्हे एक निघे. त्या अंकुरात ज्ञानरूप वृत्ती अंतःकरणात उत्पन्न होऊन ते प्रथमचे एक कोवळे लुसलुशीत पान निघते. मग सत्वरजात्मकू त्रिविध अहंकारू जो एकू तो तिवणा अधोमुखू डिरू फुटे. नंतर सत्वरजतमात्मक जो अहंकार तो एक तीन पानांचा अंकुर खालच्या बाजूस फुटतो. तो बुद्धीची घेऊनी आगारी भेदाची वृद्धी करी तेथे मनाचे ढाळ धरी साजेपणे. त्यालाच बुद्धिरूप दुसरी डहाळी फुटून भेदाची वृत्ती होते. त्या योगाने मनरूपी डहाळीस ओलावा मिळून ती टवटवीत होते. ऐसा मुळाचिया गाढिका विकल्प रस कोमळिका चित्तचतुष्ट्य डहाळिका कौंभे जेतो. याप्रमाणे मूळ बळकट झाल्यावर विकल्परूपी रसाच्या योगाने त्याला चित्तचतुष्ट्य ह्या चार कोवळ्या डहाळ्या फुटतात. मग आकाश वायू द्योतक आप पृथ्वी हे पांच फोंक महाभूतांचे सरोख सरळे होती. मग आकाश, वायू, तेज, पाणी व पृथ्वी हे पंचमहाभूतांचे पाच फोंक वेगाने सरळ निघतात. तैसी श्रोत्रादी तन्मात्रे तिये अंगवसा गर्भपत्रे लुळलुळी ते विचित्रे उमगती गा. त्याचप्रमाणे त्या फोकाला श्रोत्रादी पंचज्ञानेंद्रिये व त्यांचे विषय ही कोवळी विचित्र पालवी फुटते. तेथ शब्दांकुर वरी पडी श्रोता वाढी देव्हडी होता करीत कांडी आकांक्षेची.
नंतर शब्दरूपी अंकुर कानांच्या व्याप्तीएवढा फुटून ऐकण्याची इच्छा पूर्ण करतो. अंग त्वचेचे वेल पल्लव स्पर्शांकुरी घेती धाव तेथ बांभळ पडे अभिनव विकारांचे. अंग व त्वचा ही वेल आणि पाने फुटून त्याला स्पर्शरूपी अंकुर येतो आणि मग नाना प्रकारच्या विकारांचे आधिक्य होते. पाठी रूप पत्र पालो वेली चक्षु लांब ते कांडे घाली ते वेळी व्यामोहता भली पाहाळी जाय. पुढे रूप हे पान फुटून डोळा हा भ्रमाने त्याची गोडी घेण्याविषयी धाव घेतो. आणि रसाचे अंग वसे वाढता वेगे बहु असे जिव्हे आर्तीची असोसे निघती बेंचे. आणि रसरूपी फांदी वेगाने फुटून जिभेस अपार इच्छा उत्पन्न होते. तैसेंची कोंभे लेनी गंधे घ्राणाची डिरी थाऊं बांधे तेथ तळू घे स्वानंदे प्रलोभाचा. त्याचप्रमाणे गंधरूपी कोंब येऊन नाकाची इच्छा प्रबळ होऊन लोभ उत्पन्न होतो. एवं महदहंबुद्धी मने महाभूतसमृद्धी इया संसाराचिया अवधी शासन जे. याप्रमाणे मन, बुद्धी, अहंकार व पंचमहाभूते अशी जी अष्टधा प्रकृती ती या मायेपासून प्रपंचाच्या शेवटापर्यंत तयार होते. किंबहुना इही आठे आंगी हा अधिक फांटे परी शिंपीचियेवढे उमटे रूपे जेवी. फार काय, परंतु हा वृक्ष ह्या आठ प्रकारांनी अधिक वाढतो, पण शिंपीवर भासलेले रूपे जसे शिंपीच्या आकाराएवढेच भासते. का समुद्राचेनि पैसारे वरी तरंगता आसारे तैसे ब्रह्मची होय वृक्षाकारे अज्ञानमूळ. किंवा समुद्रावर उत्पन्न होणाऱ्या लाटा ज्याप्रमाणे समुद्राएवढ्या असून पोकळ असतात, त्याप्रमाणे अज्ञानमूलक जो हा जगद्रूपी वृक्ष तो ब्रह्मच बनतो. आता याचा हाची विस्तारू हाची यया पैसारू जैसा आपणपे स्वप्नी परिवारू एकाकिया. म्हणून सर्व जग हा अज्ञानाचा विस्तार असून त्यावर त्याचा पसारा भासतो. ज्याप्रमाणे स्वप्नात मनुष्य एकटा असून जे जे काही पाहतो ते सर्व आपणच होतो. परी ते असो हे ऐसे कावरे झाड उससे यया महदादी आरवसे अधोशाखा. परंतु या सर्व गोष्टी बाजूस ठेव. याप्रमाणे हे आश्चर्यकारक झाड वाढते व याला महत्तत्वादी अंकुर खालच्या बाजूस फुटतात. आणि अश्वत्थु ऐसे यया ते म्हणती जे जाणते तेही परीस हो येथे सांगी जैल.
आणि या झाडाला ज्ञाते लोक अश्वत्थ असे म्हणतात. त्याबद्दलही तुला सांगतो ते ऐक. तरी श्व म्हणिजे उखा तोवरी एक सारिखा नाही निर्वाहो यया रुखा प्रपंचरूपा. तर श्वा म्हणजेच श्व याचा अर्थ उद्या असे म्हणेपर्यंतही या प्रपंचरूपी झाडाचे एक स्वरूप राहत नाही, म्हणून याला अश्वत्थ असे म्हणतात. संस्कृतात क्षणभरही जो एकसारखा नसतो तो अश्वत्थ. जैसा न लोटता क्षणू मेघू होय नाना वर्णू का विजू नसे संपूर्णू निमेषभरी. ज्याप्रमाणे एका क्षणात मेघाचे नाना तऱ्हेचे रंग बदलतात किंवा वीज निमिष मात्र देखील पूर्णपणे टिकत नाही. ना कांपतया पद्मदळा वरिलिया बैसका नाही जळा का चित्त जैसे व्याकुळा माणुसाचे. कमलाच्या हलणाऱ्या पानावर जसे पाणी ठरत नाही किंवा व्याकुळ झालेल्या मनुष्याचे मन ज्याप्रमाणे स्थिर नसते, तैसीची ययाची स्थिती नासत जाय क्षण क्षणाप्रती म्हणोनी यया ते म्हणती अश्वत्थू हा. त्याचप्रमाणे या संसाररूपी झाडाची स्थिती असून प्रत्येक क्षणास तिचा नाश होतो, म्हणूनच याला अश्वत्थ असे म्हणतात. आणि अश्वत्थू येणे नावे पिंपळू म्हणती स्वभावे परी तो अभिप्राय नोहे श्रीहरीचा. आणि व्यवहारात अश्वत्थ म्हणजे पिंपळ असे म्हणतात, परंतु श्रीहरीचा या ठिकाणी तसा अभिप्राय नाही. एर्हवी पिंपळू म्हणता विखी मिया गती देखिली असे निकी परी ते असो काय लौकिकी हेतू काज. बाकी या झाडास पिंपळ म्हणावे असे लौकिक दृष्टीने बरे असे मला वाटते, परंतु लौकिक अर्थ प्रतिपादन करण्याचे कारण नाही. म्हणौनी हा प्रस्तुतू अलौकिकू परियेसा ग्रंथू तरी क्षणिकत्वेची अश्वत्थू बोलिजे हा. म्हणून सध्या हा अलौकिक ग्रंथ ऐका. तर संसाररूपी वृक्ष हा क्षणिक आहे, म्हणूनच याला अश्वत्थ असे म्हणतात. आणि कुही एकू थोरू यया अव्ययत्वाचा डगरू आथी परी तो भितरू ऐसा आहे. आणखी हा वृक्ष अव्यय म्हणजे नित्य या नावाने प्रसिद्ध आहे, परंतु ह्याचा गर्भित अर्थ असा आहे. जैसा मेघांचे नी तोंडे सिंधू एके अंगे काढे आणि नदी एरीकडे भरितीच असती. ज्याप्रमाणे समुद्र एका अंगाने मेघांच्या तोंडानी आटत असतो, म्हणजे मेघ त्याला वाफेच्या रूपाने शोषून घेत असतात आणि दुसरीकडे तो नद्यांच्या द्वारा एकसारखा भरतच असतो. तेथ ओहटे ना चढे ऐसा परिपूर्णोची आवडे परी ते फुली जवन उघडे मेघा नदीची. समुद्र आटतही नाही व वाढतही नाही, म्हणून परिपूर्ण असा दिसतो, परंतु जोपर्यंत मेघांकडून शोषण होणे किंवा नद्यांचे समुद्रास मिळणे या दोहोंपैकी एकास फाटा मिळाला नाही तोपर्यंतच तो पूर्ण होय. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.